नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green Gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण आहेत आपल्या शेतावर आणि आज आपलं या डांगर पिकासाठी तिसरं पाणी चालू आहे आणि बी लागवडीपासून साधारण जवळजवळ आता अठरा एकोणावीस दिवस होत आलेत आणि बी उगवून उगवून निघाल्यानंतर साधारणतः दहा ते बारा दिवस झालेत. एक साध सर्वसाधारण अठरा म्हणण्यापेक्षा एक सोळा सतरा दिवस झालेत आणि ज्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकताय की लागवड जी आहे अतिशय चांगल्या प्रमाणात उतरून आली आहे. जर्मिनेशन व्यवस्थित झाले. इथं पहिलं तुम्ही आतमध्ये पाहू शकताय की कापूस होता. आपण याला काय केलं की कापूस जो आहे हा जमिनीमध्ये गाडलाय. त्याच्यानंतर खोल सरी आपण याच्यामधून घेतली. ही जी सरी आहे ही आपण ट्रॅक्टरच्या सहाय्याने पाडली आहे. सात फुटी ही सरी आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे डांगर लागवड, त्यासोबत डांगर लागवडीसोबत आपण फेब्रुवारी महिन्यामध्ये कोणती पिकं घेऊ शकतो आणि याच्यामध्ये आपल्याला नियोजन कसं कसं करायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर तुम्हाला मी प्लॉट दाखवतो आणि तिथेच तुम्हाला सगळी माहिती देतो. मित्रांनो, हे तुम्हाला मी याच्यासाठी दाखवतोय की हा वाण आपण लागवड केला आहे. आता हा वाण कोणता आहे तर अंकुरचा पेपो एकशे सोळा. हा वाण तुम्हाला आपल्याकडं उपलब्ध आहे भार्गव ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये, जो तुम्हाला मिळून जाईल अगदी सहजरित्या. कारण मला बियाणं घेण्यासाठी खूप अडचणी आल्या, त्यामुळं तुमची पण अडचण होऊ नये यासाठी बियाणं आपल्याकडं उपलब्ध होईल. आता साधारण दहा ते बारा दिवस झालेत. डांगर जे आहे चार पानावर आता सध्याच्या परिस्थितीमध्ये आहे. आत्ताच पाणी दिलेलं आहे, तणही कुठं कुठं दिसतंय. आता हे जे इकडचं जे बजेट आहे तर हे क्षेत्र असं आहे की जवळ ऊस आहे, इकडं द्राक्ष आहे, रानडुकरांचा खूप जास्त त्रास आहे, त्यामुळं नियोजन म्हणजे खूप चांगलं नियोजन असं करू शकत नाही, म्हणून अगदी कमी खर्चातलं नियोजन आपण इथं करतोय. तुम्ही जर पाहिलं तर इकडं लागवड जी आहे सर्वसाधारण दीड फूट दोन फूट एवढं अंतर आपण ठेवलं आहे आणि मध्ये जो बेड आहे तर हा सात फुटी आहे, जेणेकरून इथं दाटी जास्त होणार नाही आणि जरी दाटी झाली तरी पीक एकच आहे, त्यामुळं दुसऱ्या पिकाला अडचण येणार नाही. काही ठिकाणी जर्मिनेशन झालं नाही आहे तर ते साधारण एक चार ते पाच टक्के आहे आणि एवढं जर्मिनेशन जे आहे नॉमिनल आहे. आता तुम्ही हा बेड पाहू शकता. बेड जो आहे हा ट्रॅक्टरच्या साहाय्याने पाडला आहे, परंतु सात फुटी पाडला आहे. रेझर जर मोठा असेल तर अगदी आरामात तुम्ही सात फुटी सरी जी आहे ही पाडू शकता. लागवड तुम्ही व्यवस्थित पाहू शकता, लागवड अतिशय छान प्रकारे झाली आहे आणि अजूनही याच्यावर एकही फवारणी नाही. आता आपल्याला या ठिकाणी काय करायचं आहे तर या सगळ्या ठिकाणी आपण ट्रॅप लावणार आहोत. ट्रॅप कोणते तर स्टिकी ट्रॅप. स्टिकी ट्रॅप आता हे दोन एकर क्षेत्र आहे तर दोन एकर क्षेत्रासाठी आपल्याला साधारणतः दोन पॅकेट लागणार आहेत. तर दोन पॅकेट साधारणतः एकशे ऐंशी रुपयापर्यंत हे जातात, तर ते आपण लावणार आहोत. लागवड करताना तुम्ही नियोजन कसं करायचं आहे तर तुमची जमीन जर अशी एकदम भारी असेल तर तुम्ही दोन सिंगल सुपर फॉस्फेट, दोन दहा सव्वीस सव्वीस, एक मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आणि बेन्सल्फ असा डोस घेऊ शकता. किंवा एकदम अशी काळी जार जमीन असेल ज्या ठिकाणी तुम्ही खत वगैरे टाकलं असेल तर तुम्ही अगदी कंपोस्ट टाकूनसुद्धा पिकाची लागवड करू शकता किंवा कंपोस्ट आणि दहा सव्वीस सव्वीस याचंही नियोजन करू शकता.
लक्षात असू द्या, जर खत व्यवस्थापन हे कमी केलेलं असेल तर मात्र तुम्हाला ऑर्गॅनिक खतं देण्याची गरज आहे. ऑर्गॅनिकमध्ये ऑर्गॅनिक ॲसिड असेल, ऑर्गॅनिक प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट असेल, जे की पिकांसाठी अतिशय महत्त्वाचं आहे आणि अशा वेळेस वेलवर्गीय पिकं खूप जास्त ग्रीप घेतात, ती गरजेचं आहे. त्यानंतर लागवड केल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस पहिलं पाणी देता किंवा आंबवणी देता किंवा वेल चांगल्यापैकी ग्रोथ झाल्यानंतर त्याला आपल्याला ह्युमिक द्यायचं आहे किंवा मायकोरायझा द्यायचा आहे. एकरी एक लिटर किंवा मायकोरायझा शंभर ग्रॅम, एक लिटरमध्ये सुद्धा मिळतो आणि शंभर ग्रॅममध्ये पण मिळतो आणि चार किलोमध्ये पण मिळतो. तुम्ही तुमच्या पद्धतीने देऊ शकता जो तुम्हाला मिळतोय. याच्यामध्ये आपल्याला ट्रायकोडर्मा घ्यायचा आहे, सुडोमोनस घ्यायचा आहे, कारण हे शेत पहा, हे अगदी कपाशीचं क्षेत्र आहे. कोणी जरी म्हण कोणी जरी या क्षेत्रामध्ये आला तरी म्हणेल की इथं डांगर येऊ शकत नाही, इथं तुम्हाला विल्टिंगचा प्रॉब्लेम जाणवणार. पण मित्रांनो, छाती ठोकपणे सांगतो की यामधलं एकही रोप वायाला जाणार नाही, कारण नियोजन त्या पद्धतीचं केलं आहे. आता नियोजन आपण याच्यामध्ये काय केलं आहे, तर नियोजन आपण सगळ्यात पहिलं काय केलं आहे, तर बी लावल्यानंतर लगेच पाणी सोडलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण दिलं आहे ट्रायकोडर्मा दोनशे ग्रॅम, सुडोमोनास दोनशे ग्रॅम आणि मायकोरायझा एक लिटर. हे आपण सुरुवातीलाच दिलं आहे, जेणेकरून बियाला बुरशी लागू नये किंवा बी उगून निघाल्यानंतर बुरशीचा अटॅक होऊ नये आणि ती रोप मरू नये. त्यामुळे या बॅरलमध्ये आपण घेतले ऑर्गॅनिक ॲसिड प्रोटीन्स दोन लिटर, मायकोरायझा दोन लिटर आणि एक कॉम्बिनेशन होतं तेज ॲग्रोटेकचं ऑल इन वन स्पेशल, ज्याच्यामध्ये आपल्याला सायटोकायनिनसुद्धा पाहायला मिळतो. तर ते एक साधारणतः दोनशे मिली आपण त्याच्यामध्ये घेतलेलं आहे. आता सायटोकायनिन हा खूप महत्त्वाचा घटक आहे पिकांमध्ये, कारण सेल डिव्हिजन होणं खूप महत्त्वाचं असतं. या बदलत्या वातावरणामध्ये सेल डिव्हिजन खूप कमी होतं किंवा पीक स्ट्रेसमध्ये जातात, तर अशा वेळेस सायटोकायनिन हा जो घटक आहे अतिशय महत्त्वाचा ठरतो. त्यामुळं ऑर्गॅनिकमध्ये मी खूप कमी वापरतो, खूप जास्त वापरत नाही असं नाही, कमीच वापरतो, पण जे वापरायला पाहिजे तेच वापरतो. खूप वेगवेगळं वापरून सुद्धा फायदा नाही, कारण खर्च होतो, खर्चसुद्धा तेवढा रिकवर व्हायला पाहिजे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला नियोजन करायचं आहे ज्याच्यामध्ये तुम्ही अगदी कमी खर्चामध्ये तयारी करू शकता. आता याच्यामध्ये नांगरणी केली, नांगरणीनंतर रोटावेटर मारलेला नाही, डायरेक्टली काय केलं आहे की साधारणतः दहा दिवस पडून दिले आणि त्याच्यानंतर लगेच सरी पाडली आणि क्षेत्र मोकळं ठेवलं, त्याच्यामध्ये रोटावेटर वगैरे मारलेलं नाही. त्यामुळं काय होतं की पाणी जरी दिलं तरी पाणी जिरतं आणि मधली जी स्पेस आहे ती परत कोरडी होते. आणि ढेकळं असल्यामुळं काय होतं की जे मॉइश्चर खूप जास्त तयार होतं जमिनीमध्ये रोटावेटर मारल्यानंतर, ते मात्र इथं होत नाही. परिणामी काय होतं की बुरशी लागण्याचा जो डाऊट आहे तो येतच नाही, बुरशीही लागत नाही आणि त्याचा प्रॉब्लेमही आपल्याला जाणवत नाही. हे एकंदरीत एवढं नियोजन केलेलं आहे. बाकीचं नियोजन आपल्या चॅनलवर अवेलेबल आहेच, तुम्ही जाऊन पाहू शकता. आता बाकी इतर पिकं जर करायची म्हटलं तर या महिन्यामध्ये तुम्ही वांगी लागवड एक आणखी तुम्हाला एक चांगला पर्याय आहे, मिरची लागवड आहे आणि टोमॅटो आहे, तर ती तुम्ही पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे मार्चमध्ये तुम्ही लागवड करू शकता. फक्त प्रॉब्लेम असा येणार आहे की टेम्परेचर जे आहे खूप जास्त वाढणार आहे. आताही टेम्परेचर जास्त आहे, तर टेम्परेचर वाढल्यानंतर तुम्हाला काही काळजी घ्यावी लागणार आहे, ती तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.